मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. राष्ट्रीय स्तरावरील नीट परीक्षेतील उज्ज्वल यश पाहता क्रांतिवीर शैक्षणिक संकुलाचे शैक्षणिक कार्य क्रांतिकारी असल्याचे प्रतिपादन धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांनी म्हसवड येथे केलं. कृषी विकास प्रतिष्ठान संचलित क्रांतिवीर ज्युनियर कॉलेज म्हसवडमधील राष्ट्रीय स्तरावरील नीट परीक्षेत यशस्वी ठरलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार क्रांतिवीर संकुलामध्ये आयोजित केला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर होते. प्रमुख मान्यवर म्हणून संस्था सचिव सुलोचना बाबर, प्राचार्य विठ्ठल लवटे, प्राचार्य विसेंट जॉन, मुख्याध्यापक अनिल माने, पूनम जाधव तसेच संस्था संचालक तात्यासाहेब अवताडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी सचिन ओंबासे म्हणाले, आज सर्वत्र स्पर्धेचे जग आहे. राष्ट्रीय आणि राज्यस्तरावरील विविध शालेय स्पर्धा परीक्षा तसेच नीट परीक्षेत उज्ज्वल यश मिळवण्यासाठी अभ्यासाचे योग्य नियोजन गरजेचं आहे. वेळेचे नियोजन, जिद्द, चिकाटी ठेवली तरच यशापर्यंत जाणं शक्य आहे. विद्यार्थी घडवल तसे घडतात. त्यांना गरज असते योग्य मार्गदर्शनाची आणि सुयोग्य संस्काराची. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल यशात शिक्षकाची भूमिका महत्त्वाची असल्याचे जिल्हाधिकारी ओंबासे यांनी स्पष्ट केले. यावेळी जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांच्या हस्ते आयुष पिसे, ओम साळुंखे, वेदिका भोसले, मोहित खाडे, प्रणव पवार, आदिती माने, शुभम काळेल, अथर्व कापसे, सुयश धनवडे, शुभम खाडे, धनराज भोसले, आशिष भागवत आणि ऋतुजा खांडेकर यांचा सत्कार करण्यात आला. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.